हैदराबादच्या गजबजलेल्या रस्त्यामध्ये कॉलेजच्या आयुष्याची धावपळ, घरची काळजी, अभ्यासाचा ताण या सगळ्यात हरवून जाण्यासारखं वय फक्त 17 वर्ष. पण सिद्धार्थ मंडला मात्र वेगळाच होता. त्याच्या डोळ्यात केवळ स्वप्न नव्हतं, तर काहीतरी बदलून दाखवण्याची अजब चमक होती. एका संध्याकाळी त्याने आईला विचारलं, "आई, मुलींसाठी सुरक्षितता इतकी अवघड का आहे?" आईने शांतपणे उत्तर दिलं, "कारण जगात भीती जास्त आणि उपाय कमी आहेत बाबा." इतकं ऐकून सिद्धार्थ त्या रात्री झोपलाच नाही. त्याच्या डोक्यात एकाच विचाराचं वादळ होतं. जर संरक्षण नेहमी तिच्यासोबत असू शकलं तर? एखाद्याचा वाईट स्पर्श ओळखता आला तर? आणि मदत लगेच पोहोचली तर? या जर तर वादळातून जन्म घेतला एका सेन्सरयुक्त चप्पलने. ही चप्पल पोरींचं जगच बदलून टाकेल. सिद्धार्थने एका जुन्या चपलीची जोड घेतली. पायरी पायरीने त्यात बदल करीत राहिला. कधी वायर चुकली तर कधी सेन्सर जुळला नाही, कधी बॅटरी ओव्हरलोड झाली. पण त्याने हार मानली नाही. शेवटी त्यांनी अशी एक चप्पल तयार केलीच. कुणी मुलीला जर वाईट स्पर्श केला तर लगेच ते सेन्सर ओळखतो. लगेच त्या व्यक्तीला हलका विजेचा झटका देतो. इजा नाही, पण वाईट हेतूने स्पर्श करणारा जागीच थांबतो आणि त्या क्षणी मुलींचं लोकेशन पालकांना पाठवतो. ही चप्पल इतकी स्मार्ट आहे की त्यासाठी वेगळी बॅटरीही नाही. मुलगी चालते तेव्हा पावलांच्या ऊर्जेतून ती स्वतः चार्ज होते. ही चप्पल एखाद्याला जखमी करत नाही, पण अन्याय थांबवते. हेच सिद्धार्थचं तत्व होतं. त्याला हत्यार बनवायचं नव्हतं, त्याला इशारा द्यायचा होता. त्याने हे करूनच दाखवलं. हे कोणत्या करोडपती कंपनीचं उत्पादन नाही. हे कोणत्या परदेशी लॅबचं संशोधन नाही. हे एका मुलाच्या जरतरमधून तयार झालेलं आविष्कार होतं. समाजाला बदलण्यासाठी त्याच्यात जिद्द होती. आज सिद्धार्थची ही चप्पल केवळ तंत्रज्ञान नाही, मुलींच्या पावलामागे उभी असलेली अदृश्य ढाल आहे. सिद्धार्थ आज लाखोंना सांगतोय, बदल करण्यासाठी वय लागत नाही, लागतं ते हृदय आणि हेतू.